वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो स्वामिराजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तीच रूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज गुरुवार आहे. गुरुवारचा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करतो. या व्हिडिओचं थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच की हा व्हिडिओ मी कुठल्या विषयावर मांडणार आहे. नक्षत्र आणि शेअर मार्केट. नक्षत्र म्हणजे कुठलं, तर आपली एकंदर सत्तावीस नक्षत्र आहेत आणि अभिजित म्हणून एक अठ्ठावीसावं नक्षत्र आहे, परंतु आता ते वापरात नाही. पण जी ही सत्तावीस नक्षत्र आहेत, ashwini ते revati, ह्या सत्तावीस नक्षत्रांवर ज्यांचा जन्म झालेला आहे, म्हणजे कुठल्या ना कुठल्या नक्षत्रावर प्रत्येकाचा जन्म झालेला असतोच, it's a joke apart. पण जे तुमचं जन्म नक्षत्र आहे त्या नक्षत्रानुसार तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये शेअर घेतले पाहिजेत, म्हणजे कुठल्या सेक्टरमधल्या शेअरमध्ये पैसे गुंतवले पाहिजेत, कुठल्या सेक्टरमधल्या शेअरमध्ये पैसे गुंतवल्यानंतर तुम्हाला लाभ होईल, ह्याबाबत हा व्हिडिओ मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बघा, माझा वेळ महत्त्वाचा आहे, तुमचाही वेळ महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय, तुमचा वेळ जसा महत्त्वाचा आहे तसा माझा वेळ महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या व्हिडिओला कॉमेंट केल्यात किंवा हा व्हिडिओ आम्हाला बघायचा आहे, ऐकायचा आहे, तरच मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ खर्च करून त्याप्रमाणे तुम्हाला चांगला कंटेंट देणार आहे. यासाठी मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. त्या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे तुम्ही तरच, कारण मी जो फॉर्म्युला सांगणार आहे त्या फॉर्म्युलावर तुम्ही एक लाख रुपये फक्त गुंतवणुकीने सुरुवात करून एक लाखाचे पंधरा वर्षामध्ये पंधरा लाख, पंचवीस वर्षामध्ये दोन कोटीत होऊ शकतात. परंतु त्याकरता जे मी नियम सांगणार आहे ती नियम काटेकोरपणे पाळा, तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये टिकून राहाल. तुम्ही जर असं म्हणत असाल की एका दिवसात आपण करोडपती बनूया, तर एक लक्षात ठेवा, तुम्ही एका दिवसात जर करोडपती होऊ शकता तर दुसऱ्या दिवशी नक्की तुम्ही रोडपती होणार आणि रस्त्यावर येणार आणि मग शेअर मार्केटच्या नावाने शिव्या देणार. शेअर मार्केट हे एका विशिष्ट पद्धतीने काम करतं. त्याच्यामध्ये कधी एंट्री करायची, किती वेळ राहायचं आणि एक्झिट कधी करायचं, हे टायमिंग ज्याला जमलं तोच दोन पैसे नफा कमवू शकतो. तेव्हा मी सांगितलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करा आणि त्याप्रमाणे मी सांगितलेल्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करा, तर नक्की यश तुम्हाला मिळेल आणि फायनान्शियल फ्रीडम देखील मिळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि कॉमेंट जरूर करा. नियम क्रमांक एक, बायकोचे दागिने गहाण ठेवून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करणार असाल तर तुम्ही चुकताय. असं अजिबात करू नका. एखादी प्रॉपर्टी, एखादं वस्तू, एखादी वास्तू जर गहाण ठेवून तुम्ही शेअर मार्केटमध्ये येणार असाल तर असं करू नका. नियम क्रमांक दोन, तुमच्याकडे आत्ता पैसे नसतील काही हरकत नाही, तुम्ही एक टार्गेट घ्या की मी पुढल्या एक वर्षात किंवा दोन वर्षात एक लाख रुपये स्वतःचे जमा करीन. नियम क्रमांक तीन, मी तुमच्या जन्मनक्षत्रानुसार ज्या सेक्टरमधील शेअर क च्या कंपन्या तुम्हाला सुचवणार आहे त्या शेअर कंपन्यांमध्ये अवाढव्य वाटेल तशी कुठलेही प्रिन्सिपल न पाळता गुंतवणूक करायची नाही आहे. मी सांगितलेल्या प्रत्येक नियमाचा उपयोग करून त्याप्रमाणे तुम्ही जर चालणार असाल तरच तुम्ही ह्या शेअर मार्केटमध्ये पैसा कमवू शकता आणि यशस्वी होऊन एक दिवस तुम्ही एक लाख रुपयांनी सुरुवात केलेली असताना देखील तुमच्या एक लाख रुपयाचे एक करोड होऊ शकतात. तेव्हा हे तीनही नियम पाळा. तसे नियम भरपूर आहेत, मुख्य व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते सगळे नियम देणार आहेत, इथे सांगत नाही आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. हा व्हिडिओ सुरुवात करताना मी गजाननाचं आणि स्वामी समर्थांचं स्मरण करून हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तेव्हा त्यांना आवडणार नाही अशी कुठलीही गोष्ट करू नका. तुम्हाला आजच्या दिवसासाठी शुभेच्छा.